नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? गुरु अँड मम्मीज व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर संध्याकाळचा टायमिंग होता आणि हे बघा किती छान वातावरण झालं होतं ना बाहेर. आणि मला दळण करायचं होतं, म्हणजे मला ना एवढ्या छान वातावरणामध्ये बाहेर फिरावंसं वाटत होतं, परंतु हे दळणाचं माझ्या पाठीमागे काम होतं आणि मला खूप जास्त कंटाळा आहे दळण करायचा. म्हणजे नेहमी जेव्हा दळण करायचं असेल ना, मी दोन तीन दिवसांपासून मनामध्ये घोकत असते की मला दळण करायचं आहे म्हणून, किंवा घरात कोणाला तरी सांगत असते की तुम्ही कधी नेणार आहे दळण, म्हणजे गुरुच्या पप्पांना वगैरे म्हणते की तू कधी नेणार तुम्ही, मी त्या त्या दिवशी करते म्हणून. आणि ज्या दिवशी ना पीठ संपत येईल ना त्या दिवशी करते, म्हणजे दोन चार दिवसापासून घोकायचं आणि जेव्हा पूर्णच पीठ संपून जाईल ना तेव्हा मग माझा असं दळणाचा मुहूर्त निघतो. परंतु नाही असं ना आवडत्या कामामध्ये माझं प्लस पॉईंट कोणता आहे माहिती का? मला वाटतं माझंच नाही बऱ्याच लेडीजचं असेल, तो म्हणजे दळण करताना एखादा मातीचा खडा वगैरे दिसला की तो पटकन तोंडात कोणाच्याही नकळत टाकायचा. आणि मी दळण करत असताना गुरुचा अजिबातच आवाज येत नव्हता, म्हणून काय करतोय ते बघायला आले तर ह्या साहेबांचा असा उद्योग चालला होता. म्हणजे आमच्या घरातले कांदे संपले होते आणि मी गुरुच्या पप्पांना म्हटलं होतं रिक्षा असते ना, मग त्या रिक्षावर भरपूर ठिकाणी फिरतात, मग त्यांना म्हटलं होतं तुम्हाला जिथे कुठे स्वस्त भेटतील तिथून घेऊन या. आणि खरंच त्यांनी पंधरा किलो कांदे आणले होते. आणि या साहेबांचं असं दोन दोन करत असं निवडून ठेवायचं चाललं होतं आणि खरंच खूप छान निवडले होते. त्यातले खराब खराब कांदे देखील त्यांनी आणून माझ्याकडे दिले होते आणि माझं खूप मोठं काम केल्यासारखं मला वाटलं. आणि संध्याकाळी ना आमच्याकडे होता मटणाचा बेत. आणि मटण म्हणजे ना आमच्याकडे स सहसा आठ नऊ वाजताच येतं, कारण गुरुचे पप्पा येताना आणतात. जवळपास आमच्या कुठेच मटण भेटत नाही, ते मटण विकायलासुद्धा अलाउड नाही आहे. हां, बोलायचं भेटतं आणि एकदा दोनदा ना आम्ही मटण समजून बोलायचंच खाल्लेलं होतं, खरं माहितीच नव्हतं, कारण मी एवढे जास्त muttonlover नाही आहे बरं का, त्यामुळे मला काही एवढं माहिती नव्हतं. आणि मी लग्नाच्या अगोदर तर कसलंच मटण खात नव्हते, म्हणजे न हे चिकन खात होते पण मटण, बोकडाचं जे मटण असतं ना ते अजिबात खात नव्हते. आणि लग्न झाल्यानंतर खायला लागले. म्हणजे कसं असतं ना माणसाचं, वेळेनुसार व्यक्तीनुसार सवयी बदलत जातात, तसं माझं देखील झालं. पुढे एक किस्सा सांगतेच तुम्हाला की आम्ही दोघी बहिणींना लग्नाच्या अगोदर कसलंच मटण खात नसायचो. मी तरी फक्त चिकन खायचे, पण मोठी बहीण पूर्ण व्हेजिटेरियन झाली होती, तिने तर सर्वच नॉनव्हेज सोडून दिलं होतं. आणि एकदा आमच्या मामाच्या घरी ना देवदेवाचा प्रोग्राम होता आणि तिथे बोकडाचं मटण होतं आणि मम्मी त्या प्रोग्रामला गेली होती. आम्ही दोन्ही बहिणींनी यासाठीच नकार दिलता की आम्हाला नको तिथे मटण आहे म्हणून. आणि अशा प्रकारे ना मम्मीने काय केलं, पोरी घरी एकट्याच आहेत म्हणून मग त्या परत व्हेज बनवून खातील म्हणून तिने काय केलं, सरळ नाही कोणतरी आमच्या इकडे येणार होतं, मग त्यांच्याकडे ना चांगली दोन तीन लिटरची किटली होती आणि त्याच्यात पूर्ण मटणाचे मणी मणी भरून दिले होते. पूर्ण मणीच होते, अजिबात रस्सा त्याच्यात कसलाच नव्हता. आमच्याकडे ना मटणाच्या पीसला मणीच म्हणतो बरं का आम्ही अजून पण. आणि मग ते एवढे भरून दिले आणि त्याला काय करायचं, म्हणजे आम्ही दोघी पण खात नसायचो, मोठी तर कसलीच खात नव्हती आणि मी आहे ते फक्त चिकन खात होते आणि मटणाने माझं डोकं दुखायचं आणि याचं काय करायचं म्हटलं, दोन तीन पीस खाल्ले की मला कसंतरीच व्हायला लागलं. मी म्हटलं मी तर खाऊ शकत नाही. मग आता म्हटलं मम्मी जर आली तर आपल्याला चांगला ओरडा बसेल, म्हणून आम्ही काय केलं की सरळ ते ना कुत्र्याला टाकून दिलं. म्हणजे दोन तीन किलो जे मटण होतं ना ते आम्ही पूर्ण कुत्र्याला टाकून दिलं आणि यामुळे ना दुसऱ्या दिवशी जास्तच आम्हाला ओरडा बसला बरं का. गुरुच्या पप्पांनी येताना ना काही माळवं आणलं होतं आणि त्यासोबत लिंब देखील आणली होती. आणि मला ना म्हणजे हिरव्या लिंबांचा वास खूप जास्त आवडतो. स्पेशली ना जे लिंब म्हणजे फ्रेश अशी झाडाची तोडलेले असतात ना त्याचा वास खरंच खूप छान येतो आणि खूप असं म्हणजे तोंडाला पाणी सुटतं, एवढं छान वाटतं. आणि असं म्हणजे मटणाच्या भाजीसोबत ना लिंबाशिवाय तर म्हणजे चवच नाही असं म्हणजे वाटतं कधी कधी तर. आणि माझं इथे ना सर्व भाकरी वगैरे करून झालेलं होतं आणि मटणाचं म्हणजे ग्रेव्हीचं सर्व सामान देखील करून झालेलं होतं, कारण आमच्या सा मोठ्या साहेबांची ऑर्डरच असते तशी, कारण त्यांना ना व्हेज असो नॉनव्हेज असो आलं की जेवायला लागतं. आणि त्यात मटण करायचं म्हटल्यावर संध्याकाळी उशीरच येतो कार होतो, कारण त्यांना यायला उशीर होतो, त्यामुळे तिथून पुढे शिजवायचं वगैरे. मग त्यांचं म्हणणं असतं की अगोदर भाकरी वगैरे करून ठेव, सर्व सामान काढून मी आले की शिजवून ठेव. आणि अशा प्रकारे मग म्हटलं आता मध्ये करायचं काय, मग माझ्या म्हणजे कोथिंबीर आणली होती ती सर्व धुवून अशी सुकायला ठेवली, जेणेकरून उद्या ना परत आणि ती निवडून नीट करून फ्रीजमध्ये ठेवता येईल. आणि अशा प्रकारे त्यानंतर तोपर्यंत आपलं मटण देखील शिजून झालं होतं, ग्रेव्हीचं देखील सर्व सामान काढून म्हणजे फोडणी वगैरे दिली होती. आणि अशा प्रकारे आपलं मटण म्हणजे भाजी रस्सा टाकायला गेले तोपर्यंत ना साहेब आले देखील की शिजले की नाही हे बघण्यासाठी. म्हणजे छोट्या साहेबांसोबत मोठ्यांना देखील तेवढंच म्हणजे ते क्रेविंग असते. आणि आमच्यात ना जसं श्रावण महिना सुरू झाला ना तेव्हापासून मटण बनलंच नव्हतं, आजच पहिल्यांदा म्हणजे ब बनतंय. आणि तेही उद्यापासून ना दसऱ्याची सफाई करायची, त्यामुळे ना आजच काय आहे ते नॉनव्हेज खाऊन घ्यायचे. उद्यापासून म्हणजे एकदा आमच्या इथे दसऱ्याची सफाई केली की त्यानंतर परत मग जोपर्यंत दसरा संपत नाही तोपर्यंत ज जवळपास मला वाटतं ना कोजागिरी पौर्णिमेपर्यंत नॉनव्हेज घरात कसलंच बनवलं जात नाही. तर अशा प्रकारे आपली भाजी देखील रेडी आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब.